मस्जिद हा शब्द त्यांनी वापरायला नको होता आणि त्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये खुलासा केला, ती माझी चूक झाली.
केंद्रीय मंत्री नारायण राणे हे आपले पुत्र नितेश राणे यांच्या वक्तव्यावर सारवासारव करत आहेत. नारायण राणे हे एकेकाळी शिवसेनेचे डॅशिंग नेते म्हणून ओळखले जात होते, पण बाळासाहेबांच्या शिकवणीचा त्यांना आता विसर पडलेला दिसतोय. कदाचित ते भाजपमध्ये गेल्यामुळं त्यांना बाळासाहेबांच्या शिकवणीचा विसर पडलेला आहे. बाळासाहेब कायम जी गोष्ट बोलली ते बोलले याच तत्वाला ठाम असायचे. अगदी बाबरी पाडल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी जरी हात झटकले तरी हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मात्र होय, माझ्या शिवसैनिकांनी बाबरी पाडली छाती ठोकपणे सांगितलं. किंबहुना कोर्टामध्ये सुद्धा बाळासाहेब ठाकरे हेच बोलले. नारायण राणे, तुम्ही खरंच बाळासाहेबांची शिकवण विसरला आहात, कारण जर तुम्ही बाळासाहेबांची शिकवण लक्षात ठेवली असती तर अशी सारवासारव करण्याची वेळ तुमच्यावर आली नसती.